तर हाय जय श्रीराम मित्रांनो, भेटलोत पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो आज असं झाले का रात्रीने फुल पावणे पाऊस पडले आणि सर्व इकडे पाणीच पाणी झाले. तर चला मग तुम्हाला दाखवतो सर्व काही. Let's go. Radha राजा जाऊ
हे बघ आला. अरे जा तिकडे मुखात, झोपल्या तरी झोपून दिले, नुसता आला व्हिडिओ करायला.
तर चला आता आलेलो आहे, जातो बघा राधा. ऐ या
हे बघ आला, काम नाही ना काय नाही.
वा
अरे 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 कुठे, अरे अरे काय करतो?
काय
आले तर मासे हाकले.
फॅन बिन लावले आज. तर मित्रांनो पाणी बघा इथे उठलेलं आहे आता, फुल भरायला लागतं. भात पेरल्यापासून भरलाच नाही. तिकडं नाही, इकडे जास्त काला का हा बा हवा पण फुल आहे. टाइमपास. हा तिकडे जाऊन दाखवलं तुम्हाला. अ पाणीच पाणी फुल फुल. हा हवा पण काय भारी सुटले. लाईट जाण्याचे फुल चान्सेस, फुल कालोख कालोख. मोबाईल मध्ये चार्जिंग नाही, लाईट जायला असं वाटतंय. तर तुम्हाला वरती जाऊन दाखवा, खपून दे राडा काढू. हट. आणि तारपत्री मित्रांनो अशा प्रकारे फाटलेले आहे बा इथं. बा फुल हवामान तेज रफ्तार के साथ, फुल फुल फुल. आणि अशा प्रकारे पाणी मी आलेलं आहे, वीज बी चमकत आहेत. <coughs> ढक्काय गेला आता तिकडं.
फिडेल पाणी आता पट्ट निघत नाही, हवा बोलाल ते आता पाणी फुलेल. आला आला आला, अभी तर सुरुवात आहे बस. जून महिन्याला पहिला पाऊस पडला, फुल हवा. इकडे काय आवरा पर नाही, पण गोडाऊनचा आवाज बघा, पत्र्यांचा फुल आवाज येतो बघा, येतच असेल आवाज. तिकडं फुल भरतं वाटतं, इथंच आहे गोडाऊन, जवळच आहे. इकडे येईल असं वाटतं जरा टाइम म्हणजे. बाई तर राधा आहे.
अरे पाणी येते कोण काहीतरी कर पटकन.
काय बघा पाणी भरतं दिसता तवाच उभी राहिले.
अरे थंडी पण लागतं.
आग बीग पेटवले, थंडी लागत असेल शेक गेलेले पाणी अशा प्रकारे. तर पाहू शकता अशा प्रकारे तुम्ही पाहिले असेल कशी चमकत चमकत आहे. पाणी बिनी गेलात पण कसा काय आता कसं झालं पाणी बिनी आला बाई बघा फुल परफेक्ट नाही आला. आता गेल ना डबल आला पाणी. बा हे बी चमकतान बघ्या, फुल भरला नुसता परतच राहिले. हे बा हे बा हेच हे व्हिडिओ होता, एक नंबर आली असेल, एक नंबर हेच दिसले असेल याच्यात. बा फुल पाणी वा. तुम्हाला तिकडे जाऊन दाखवता, रिक्स आहे पण ठीक आहे, रिक्स आहे पण ठीक आहे. भिजलो भिजलो अक्का भिजलो, रिक्स घेतली अक्का भिजलो.